मंदिर आहे एक किलोमीटरच्या आतमध्ये सरस्वती मातेचं. तर हे कांडून शिजू घातले आणि याचं काय करायचं आहे तर. नमस्कार मित्रांनो, हॅलो सर्व सर्वांना एकदा गुड मॉर्निंग. मजेतच असणार सर्वजण आणि आई यासोबत आपल्या. आणि आम्ही चाललो आहे आज मार्केटला. मार्केटलाच म्हणजे थोडंसं चिल्लर सामान वगैरे असते हळदीचं, तर ते घ्यायला जाणार आहे. आणि आई म्हणजे सर्वसोबत राहणार आहे.
हा.
आणखी आपल्याला काय काय आणायचं सामान?
हळद, कुकू, हळकुंड, सुपदुळली, फळे.
हां
हो.
आणखी
बस मग काय.
दुरड्या वगैरे सर्व सामान जे जे असतं चिल्लरचं सर्व आणणार आहे आज आई.
हो, सूप दुर्डी. हो. हो. हां.
आणि थोडंसं चिल्लर खरेदीच राहणार आहे आज आपली.
हो. देवकुंडी.
आणि हां, देवकुंडीचं ते पण सांगणार आहे.
हो. हो.
आणखी थोडंसं
हां, ते देव करून आणावं लागते.
हां देव करून आणायचं राहिलेलं आहे, ते पण करायचे आहे.
हो. हो.
तर मित्रांनो, अशा प्रकारचं आजचं थोडंसं जे आहे थोडंसं बारीक सामान वगैरे तर ते आणणार आहे मार्केटमधून.
हं.
आणि तो काय म्हणायचं होतं आपल्याला, बांगड्याचं पण ना, हां बांगड्यावाल्याला पण सांगत राहिलेलं आहे, तर ते पण राहिलेलं आहे.
हो, बांगड्यावर सांगावं लागते. हं.
तर अशा प्रकारचे सर्व जे कार्यक्रम आमचे आहेत ते चालूच राहणार आहे. आणि तुम्हाला जे जे दाखवता येईल ते ते आम्ही दाखवणार आहे. तर तुम्ही पाहिलं असेल आपल्या कालच्या व्हिडिओमध्ये, तर कालच्या व्हिडिओमध्ये आपला राहणार आहे कपड्याचं सर्व, म्हणजे आपण जे लग्नाचा बस्ता फाडला तर तो व्हिडिओ आपण टाकलेला आहे कालचा. तर त्यामध्ये आपण सांगितलेलं आहे की कशा प्रकारचे लग्नाचे कपडे फाडले आणि काही कुठले काही कपडे बाकी राहिलेले आहे तर ते पण सांगितलेलं आहे. तर ते कपडे पण आम्ही घेणार आहे पुढच्या वेळेस राहिलेले, तर त्यावेळेस तो पुढचा शूट वगैरे येणार आहे. आणि आजचं थोडंसं सामान आहे हळकुंडीचं, म्हणजेच ते आपलं काय म्हणतात हळद, ते राहिलेलं देवकुंडीचं, तर ते सर्व सामान वगैरे सांगायला जात आहे.
हो, देवकुंडी देवकुंडीचं. हो.
तर आपल्या व्हिडिओमध्ये आजी पण आहे आपल्यासोबत.
हो आहे.
आजी इकडेच नमस्कार करा सर्वांना.
नमस्कार.
तर आजीचा नमस्कार आपल्यासाठी चांगल्या प्रकारे असतो.
हो.
आजी तुम्ही बऱ्याच वेळा कमेंट करता आजी कशी दिसते इकडं, तर असं काही नाही आहे मित्रांनो, आजी चांगलं आहे, काही प्रॉब्लेम नाही.
हो. हो, काही नाही. हो, चांगलं.
<laughs> तुम्हाला काय वाटते, चांगलं आहे ना?
हो, काहीच चांगले आहे, चांगले आहे. चांगलं वाटते, चांगलं वाटते. हां, आनंद आहे.
हां, तर आजी स्पेशल थांबलेली आहे इकडं, बघा बा लग्नासाठी थांबणार आहे म्हणून तुझ्या, म्हणून थांबलेली आजी.
हो. हो, हो. हो.
आणि तसंही पण आपलं जवळपास पंधरा ते वीस वर्ष झालेलं आहे आजीला आपल्या घरी राहून, त्याच्यामुळे आजीला सर्व काही इथलं माहिती आहे आणि सर्व राहिलेले आहे आजी.
हो. हं.
त्याच्यानं असं तुम्ही कमेंटमध्ये म्हणू नका किंवा मग तुम्हाला वाटत असेल की आजी इकडे असं इकडे असली तर चांगली राहत नाही, असं काही नाही आहे. तर आजी इकडे पण चांगली आहे आणि तिकडे पण चांगली आहे, आहे ना?
हो, चांगली. इकडे इकडे बी चांगली आहे, तिकडे बी चांगली आहे.
सांगा इकडेच. <laughs> तर असं आहे मित्रांनो.
असं आहे.
तर आमचा डेली रुटीन वगैरे आहे ते तुम्हाला दाखवत राहणार आहे, काय होतात कसे होतात तो प्रोग्राम. तर सध्या झालेलं आहे आमचं सर्व तयारी आणि आम्हाला निघायचं आहे आता कारंजाला. कारंजा इथून जवळ आहे, त्याच्यामुळे सर्वजण निघणार आहे, गाडीने जाणार आहे सर्व.
तर मित्रांनो चला भेटूया आपण पुढच्या शूटमध्ये. तर मित्रांनो असं आलेलं आहे आम्ही सध्या मंदिरावरती, आमच्या गावाच्या बाजूला म्हणजे मंदिर आहे, एक किलोमीटरच्या आतमध्ये सरस्वती मातेचं मंदिर आहे. अशा प्रकारचं मंदिर आहे. बरेच वेळ येतो आम्ही इथं, पण व्हिडिओमध्ये दाखवलं नाही, पण आज दाखवलेलं खूप दिवसानंतर. हे आहे सरस्वती मातेचं मंदिर. म्हणजे जवळपास म्हणतात या एरियातनी जे आहे पन्नास साठ किलोमीटर इकडं आणि पन्नास साठ किलोमीटर तिथपर्यंत सरस्वती मातेचं मंदिर या रोडवरती नाही आहे. जे आमच्या गावात हे मंदिर आहे. अशा प्रकारचं असेल पण तर मला परफेक्ट वगैरे माहीत नाही आहे, पण अशा हे जे आहे तर मंदिर चांगल्या प्रकारचं असं बांधलेलं आहे, खूप जुनं आहे आणि थोडंसं बांधकाम वगैरे चालू आहे बाहेरचं. बघा तुम्ही अशा प्रकारचं सर्व इकडून आहे, थोडंसं बांधकाम वगैरे बांधकाम चालू आहे सर्व. बरेच दिवस झालेले आता बाजूला शेत वगैरे आहे आणि असं त्याचं रोड वगैरे आहे आणि बाजूलाच गुरुकुल वगैरे होतं आहे बांधकाम, गुरुकुलाचं बांधकाम चालू आहे तिकडं. तर ते पुढच्या वेळेस जर गेलो आपण तर तिकडं दाखवून देऊ तुम्हाला. चालू आहे गुरुकुल बांधणं. तर म्हणजे शाळा वगैरे जे असते लहान मुलांसाठी चांगल्या प्रकारची, तर ते चालू आहे तिकडं गुरुकुलचं बांधकाम. तर अशा प्रकारचं मंदिरचा स्पेस आहे. मग स्पेस म्हणजे असं तुम्हाला दाखवायचं होतं, म्हणजे बऱ्याच वेळेस म्हणत होतो मी की बाई एक दिवस तरी आपण सरस्वती मातेचं मंदिर आहे तर ते दाखवू व्हिडिओमध्ये. नमस्कार, आज दिवस तो आलेला आहे आणि सरस्वती मातेच्या मंदिरावरती आलेला आहे. आणि याच्यानंतर पण आम्हाला मंदिर वगैरे जे आहे पत्रिका वगैरे द्यायची आहे, तर तिथं आम्ही जाणार आहे पत्रिका वगैरे सर्व द्यायला, म्हणजे जिथे तिथं जाता येईल तिथे इथं. तर आहे अशा प्रकारचं.
गजानन महाराज
हो,
देवी बाई.
जय गजानन माऊली.
खाली करून राहिला, ठेव, राहू दे.
हम्म, ठीक आहे,
खाली राहू दे. ठीक आहे.
ठीक आहे, नाही
जात नाही.
घडी व्यवस्थित नाही केलं त्याची. तर मित्रांनो अशा प्रकारचं सर्व आमचं दर्शन वगैरे घेतलं आम्ही आणि आता जात आहे कारंजाला. तर चला काय पुढचा शूट राहणार आहे कारंजामधलं, किंवा होऊ शकते सामान घेतल्याच्या नंतर पण तुम्हाला घरी आल्यावरती डायरेक्ट दाखवणार आहे काय घेतलं तर चिल्लर वगैरे थोडंसं जे सामान वगैरे असते दाखवणार आहे. आणि ते मातेचं दर्शन झालेलं आहे आपलं आता, आणि आता आपण निघणार आहे कारंजाला. तर चला तिकडचं शूट तुम्हाला नंतर दाखवतोच.
हो ना.
तर नमस्कार मित्रांनो, पहा अशा प्रकारचं जे सर्व सामान आणलेलं आहे.
सामान आहे काकाच्या लग्नाचं.
आई आहे आपल्या व्हिडिओमध्ये आणि मनस्वी पण आहे. मनस्वी इकडे बघ, इकडे बाय, नमस्कार कर. अच्छा, नमस्कार करता येते म्हणून केला नमस्कार. आणि तुम्ही खूप दिवसानंतर मनस्वीला पाहताय आपल्या व्हिडिओमध्ये, म्हणजेच आपली मनू. आणि पत्रिका छापला, तिचा फोटो पण टाकलेला आहे मनूचा. आणि दादाची मुलगी मनस्वी आहे आपल्या. आणि आजी पण आपल्या व्हिडिओमध्ये. आजी नमस्कार करा. तर आजीचा नमस्कार झालेला आहे. आणि सकाळचा शूट वेगळा होता आणि आताचा शूट वेगळा आहे. आणि अशा प्रकारचं सर्व सामान वगैरे जे होतं सांगा सांगितलं तुम्हाला की करण्याचं सामान वगैरे आणायला जाणार आहे. ॲक्च्युली आईनं आणि सर्वांनी सामान घेतलं आणि त्यामध्ये कसं मी थोडंसं नव्हतं तिथं, म्हणून मला जावं लागलं कामामुळे अर्जंट बाहेर. तर मग अशा प्रकारचं सर्व सामान आणलेलं आहे. आणि हे अडकुंड आहेत ना सर्व, तर हे कांडून शिजू घातले.
हा.
आणि याचं काय करायचं आता नंतर,
आता हळद दळाची.
दळाची हो कांडून.
तर हे हळद दळण्यासाठी अशा प्रकारचं हळकुंड पहिले आणतात, काढतात त्याला आणि नंतर शिजून वगैरे असे ठेवतात, म्हणजे ते नरम राहतात आणि हळद दळायला सोपं जाते. तर याच्या हिशोबानंच केलं. आणि हे काय आणलेलं आहे आपली दवडी आणि ते छोटी,
ते दवडी असते नानोऱ्या.
पचडी काय
हे छोटी पण दवडीच आहे ना, दोन दवडी असतात ना लहान.
हा, ते त्यात कर्याट होत असते.
तर अशा प्रकारचं कवऱ्या वगैरे ठेवण्यासाठी दवडी पण आलेले आहे. तर आई पण आलेलं, सकाळी पाहिलंच आपण, दर्शन पण घेतलेलं आहे सरस्वती मातेचं.
याच्यावर पाणी टाकून
आणि अशा प्रकारचं थोडंसं जे सामान वगैरे असते तर हे पण आणलेलं. हे सर्व सामान काय काय गोड वगैरे ते म्हणतात ना, लग्नाचं जर खरेदी करतात तर त्यावेळेस थोडंसं आधी गोड वगैरे घेतात. आणि अशा प्रकारचं सर्व काही सामान वगैरे घेतलेलं आहे. आणि फळे पण आणलेले आहे. फळे म्हणतात जेव्हा सामान वगैरे घेतात तर पहिले पूजा वगैरे करतात. तर अशा प्रकारचं सर्व सामान थोडं जे असते, म्हणजे सामान खूप छोटं आहे पण याचा मान खूप मोठा आहे. लग्न वगैरे राहिला तर याला पहिले मान देतात. आणि अशा प्रकारचे सर्व फळाची पूजा वगैरे केली जाते ज्या दिवशी सामान वगैरे आणतात त्या वगैरे. म्हणून पण आलेले.
तिल लावाय.
लाव मनूला लाव. मनू जेवण केलं तू? काय केलं? हम्म. तर चला अशा प्रकारचं या यामध्ये काय आहे?
ते माती आणली पिवळी घरात लावायला.
हां, तर ते थोडंसं करायला माती वगैरे आणलेले आहे. आणि आणखी काय सामान आणलेलं आहे?
बस एवढंच आणलं.
एवढं सामान ना. तर हे असं आहे थोडंसं छोटं सामान आहे पण याचा मान खूप मोठा आहे.
काय लागलं तुला?
तर अशा प्रकारचं.
लागलं.
आणि हे
ते आसराला वटी आणली.
अच्छा, म्हणजे आसराला जेव्हा जाणार आहे तेव्हा वटी वगैरे घालतात अशा प्रकारचं.
हा. हो.
जय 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 जय.
हां, ज्याचं सामान वगैरे आणलेलं आहे. आणि हे हळकुंड हे अच्छा,
हा, ते आता गेट्यात घालायला ठेवलं.
ते नांदले ते नांदाले गेटे
गेटे वगैरे करतात, हळकुंड ते राहिलेलं आहे आणि थोडं थोडं असंच प्रकारचं सर्व सामान आणलेलं आहे. तर अशा प्रकारे चालू आहे आमचं थोडं थोडं जे सामान वगैरे आणणं आणि लग्नाचं जे जे कार्यक्रम आहे ते थोडं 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 तुम्हाला शूटमध्ये दाखवत आहे. आणि सर्व कसं असतात वेगवेगळ्या प्रकारचं सामान आणि थोडंसं जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि आणखी तर मित्रांनो तुम्हाला कपड्याचा व्हिडिओ टाकलेला आहे मी, याच्या आधी पण सांगितलेला आहे, कपडे वगैरे खरेदी केले तर त्याचा बस्ता कसा फाडला तर ते पण सांगितलं. त्यामध्ये नक्की सांगा तुम्ही तुम्हाला को व्हिडिओ आवडला असेल तर. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटत आहे तर नक्की आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला असेल तर फॉलो करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही वाटत असेल विषय तर नक्की कमेंट करा, त्या कमेंटचं मी तुम्हाला रिप्लाय देणार आहे. आणि विशेष म्हणजे मी संडेला म्हणजे उद्याला तुमच्यासाठी स्पेशल हळकुंडी वगैरे दळण्याचा जर प्रोग्राम झाला तर एक प्रोग्रामवरती स्लॅबवरती लाईव्हला दाखवणार आहे. तर जमलंच तर लाईव्ह जर जाण्याचा प्रयत्न केला तर, नाहीतर मग तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. हळद वगैरे दळतात, त्याशी गाणे वगैरे म्हणतात, तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की दाखवणार आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघजा, हळद वगैरे दळण्याचा कार्यक्रम जो असते तो कशा प्रकारे करणार आहे. तर तर तसं तर खाली तुम्ही जाता पाहिलंच आहे आपल्या व्हिडिओमध्ये, खाली जर झालं तर खाली कसं रेंजमुळे लाईव्ह नाही जाऊ शकणार आम्ही, पण जर वेगळं जर झालं बाहेर वगैरे जर घेतलं तर जाता आलं तर आम्ही लाईव्हला जाणार आहे. तर तुम्ही नक्की ये जा. टाईम
टाइम काय
संडेला राहणार आहे तेवीस तारखेला, तर त्या दिवसाचा टाईम वगैरे असं दुपारचा राहणार आहे, दोनच्या दरम्यान राहणार आहे, नक्की वगैरे सांगणार नाही, पण लाईव्ह जाणार आहे मी त्या दिवशी, तर तुम्हाला दिसू शकतो मी सर्वजण. पण रेंजचा जर प्रॉब्लेम आला तर तुम्हाला दिसू शकणार नाही मी, म्हणजे मग तो व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटणार आहे सोमवारला. तर अशा प्रकारची सर्व तयारी झालेली आहे. तयारी संपतच नाही मित्र मित्रांनो, जोपर्यंत आमचं लग्नाचा प्रोग्राम होणार नाही तोपर्यंत लग्नाची तयारी संपणार नाही, चालूच राहणार आहे. आणि अशा प्रकारचे सर्व थोडं थोडं सामान चालू आहे. आणि थोडंसं काही सांगायचं राहिलेलं आहे, जसं की नवरदेवाची गाडी झाली किंवा मग आणखी काही झालेलं आहे तर ते थोडंसं राहिलेलं आहे. तर थोडं सामान अर्धवट जे थोडं थोडं सामान झालेलं आहे, जसं की गाड्या वगैरे असतात, लग्नाचं लग्नाचं मंडप वगैरे हे सर्व, त्यानंतर बरंचसं सामान जे असतात ऑर्डर वगैरे ते दिलेलं आहे आणि सर्वांना सांगितलेलं आहे की बा तुम्ही या या तारखेला लग्न आहे, या या तारखेसाठी हळदीच्या प्रोग्रामसाठी आणि लग्नाच्या प्रोग्रामसाठी दोन्ही याच्यासाठी सर्व ऑर्डर वगैरे दिलेली आहे. आणि आपल्याला मनशाताईला याला इकडे आणायला पण जायचं आहे, तिकडे पण जायचं आहे गावाला.
जाऊ ना.
तिकडे पण जाणार आहे ना आपण. तर मित्रांनो जर जवळपास पाच सहा दिवस राहिलं अशा हिशोबाने जर जाता आलं आम्हाला तर आम्ही जवळपास म्हणजे तीन चार दरम्यान समजा आहे ना, किंवा मागंपुढे होऊ शकते. जर आणायला जायचं असलं तर मनीषाताईच्या घरी पण जर व्हिडिओमध्ये दाखवता आलं तर तुम्हाला ते पण दाखवणार आहे मनीषाताईचं. आणि तिकडे गेलो तर. आणि अशा प्रकारचं सर्वस्व आमचं जे होतं सामानाचा प्रोग्राम तर तो इथंच संपलेला आहे. हा व्हिडिओ इथंच संपलेला आहे. आपण भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओके बाय.
Bye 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 कर.
म्हणू बाय कर.
बाय.
हा मनूचा बाय घेतलेला आहे अशा प्रकारचा. आणि मनू तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये आता कंटिन्यू दिसणार आहे, कारण आतापर्यंत मनू तिकडे राहत होती आईसोबत. आई जेव्हापासून व्हिडिओमध्ये यायला लागली तेव्हापासून आपल्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे सर्व काही.
हा, मनीषा रोज घेते म्हणून म्हणून रोज घेते.
मग हा हो. तर मित्रांनो तुम्ही एक कमेंट केली होती कपड्या जेव्हा फाडला तेव्हा म्हटलं होतं की तुम्ही मनीषा ताईला ताईला का बोलवलं नाही, तर त्यामध्ये तुम्हाला सांगायचं एकच आहे की आम्ही फोन लावला होता, पण ते म्हणत एवढ्या लवकर तुमचा कपडा फाडणार तर एवढ्या लवकर काही मी येणार नाही, तर आम्हाला लाग होणार आहे उशीर. त्यामुळे आम्ही कपडा थोडासा लवकर झाला आमचा, किंवा मग मनीषा ताईला उशीर होणार होता, त्याच्यामुळे आम्ही लवकर फाडून घेतला. दुसरं काही सांगायचं असेल तर काही तर असं काही नाही मित्रांनो सांगण्यासारखं दुसरं, बाकी ओके. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओके बाय.
अरे सांगते. सांगते.